नमस्कार, शुभ संध्याकाळ. कशा आहात? बरे आहात ना? मी पण बरी आहे आणि तुम्ही पण बरेच असाल अशी मी आशा करते. आणि होळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मी आज गार्डनमध्ये आलेली आहे काम करण्यासाठी. तर साफसफाई सर्व व्यवस्थित आहे, काही पण पत्ते वगैरे काही पालापाचोळा पडलेला नाही. पण मी आज दुसरं एक नवीन काम, छानसं एक सुंदरसं काम हातात घेतलेलं आहे. ते खूप दिवसापासून करावं म्हणत होते पण होतच नव्हतं. ऑनलाईन हे पक्षासाठी घरटे मागवलेली आहे आणि ते घरटे मी आणि दोन घरटे आहेत पक्षाचे आणि ते कुठं लावावं काय नाही म्हणून विचार करत होते. तर आज म्हटलं हे करावंच करावं शेवटी काम म्हणून हाती घेतलेलं आहे. आता तिथं खाली एक स्क्रू असतं आणि ते स्क्रू ते प्लेटला फिट करायचं असतं, पण ते स्क्रूच निघत नाही आणि बसत नाही. तर मी प्रयत्न करत आहे ते दोन्हींना जॉईंट करायचं. स्क्रू तर निघालेला आहे व्यवस्थित. आता ते प्लेट जॉईंट करून घेते, त्याला स्क्रूनं टाईट करून घेते म्हणजे ते जॉईंट होऊन जाईल. आणि त्याच्यामध्ये आपण गहू ठेवू शकतो, ज्वारी ठेवू शकतो आणि काही पण ठेवू शकतो. आणि त्याला टांगायचं असतं आणि पक्षी येऊन मस्त गहू वगैरे काय आपण ठेवलेलं जे अनाज असतं ते खातात. तर झालेलं आहे, एक रेडी झालेलं आहे. तर आता दुसरं पण मी रेडी करते आणि त्यामध्ये गहू होतं ऑलरेडी मी ठेवलेलं होतं, त्यातलं गहू मी इच्यात टाकले आणि हे सगळं फिट करून तिकडं आता रॉडनी त्याला म्हणजे जे बाइंडिंग वायर असतं त्याच्याने मी तिकडं टांगते. म्हणजे इकडं शेवटीच करल, म्हणजे आत इकडे तिकडे ठेवलं ना पक्षाला पण आपली भीती असते, मग ते येत नाही. हे काय सेपरेट जागा आहे इकडं साईडला, तर ते बिनधास्त येऊन बसू शकतील आणि गहू ज्वारी आपण काय ठेवलेलं असेल ते खाऊ शकतील. आता मी दुसरा हाती घेतलेला आहे, तेही तिच्या शेजारीच ठेवणार आहे. पण आता ते स्क्रू खाल खालचं काढत आहे, पण ते स्क्रू निघतच नाही, खूपच टाईट बसलेलं आहे ते स्क्रू. आणि स्क्रू काढण्यासाठी पण ते मी घेतलेलं आहे टूल्स, पण त्याच्यानंही निघत नाही. तर प्रयत्न चालू आहे, प्रयत्न केल्यानंतर सर्व काही शक्य होतं है ना, म्हणून प्रयत्न आपण केलाच पाहिजे. कुणाची सारखी मदत घेणंही बरोबर नसतं ना. मग मी दुसरा एक आणि टूल्स घेऊन आलेली आहे आणि तिच्यानं मी काढत आहे, तर तिच्यानं अगदी व्यवस्थित येत आहे. आता झालेलं आहे थोडं अर्धं काम. आता पहा ते पण मी बसवून घेते आणि बसवल्यानंतर दोन्ही पण तयार होतील. आणि ह्याच्यात पण मी गहू नाही, ह्याच्यात मी ज्वारी ठेवेन, कारण तिच्यात गहू ठेवलेली आहे. आता ह्याच्यात ज्वारी ठेवते, म्हणजे दोन्ही व्यवस्थित कोणाला काय खायचं ते पक्षाला खातील. आता सध्या पहा किती उन्हाळा आहे आणि पक्षाला काय मिळतं सध्या खायला. थोडंसं असंच आपल्या हाताने हे पहा ज्वारी घातली. आता हिच्यामध्ये आणलेलीच होती मी येताना घरातून ज्वारी, आता ठेवलेली आहे. आणि इकडे इकडे त्याचे दोन होल असतात आणि ते चोंचीनं आपलं ज्वारी गहू काय खायचं ते घेत असतात. तसं तसं ते बाहेर येत असतं. खूप छान आहे तसं हे पक्ष्यांसाठी ना, पण पक्षाला माहीत झालं पाहिजे की इथं आहे काहीतरी खाण्यासारखं म्हणून. पहा मी दोन्ही पण बाइंडिंग वायरनं टांगून ठेवलेलं आहे. पहा किती छान झालेलं आहे, किती सुंदर दिसत आहे ना. गार्डनला आता शोभा वाढली हिच्याने पण, खूप मस्त. एवढी एक कमी होती ते पण पूर्ण झाली. आता मी इकडं ना विटा टाकले होते वरून काल, तर हे विटा सगळे व्यवस्थित लावून घेते. आणि इथं जे पॉट आहेत तिकडे फार म्हणजे गर्दी झालेली आहे पॉटची सुद्धा, वेगवेगळं करून घेते मी त्यालासुद्धा. वेगवेगळं करून ठेवलं म्हणजे आपल्याला कशात काय कशात काय माहिती होतं. आणि एकदम जवळजवळ ठेवलं ना काहीच कळत नाही, म्हणजे कोणतं यायला लागलं आहे कोणतं नाही ते. तर असं दोन तीन पॉट तिकडचे आणून इथं ठेवलेले आहे. आणि इकडं ऊन पण येतं, दुसरीकडे ठेवायचा उद्देश म्हणजे ऊन पण येते, ऊन पाहिजे ना मुख्य म्हणजे. आणि तर इथं आणखीन इथं दोन तीन पॉटची जागा करून घेते मी विटा लावून. आणि इथं पण पॉट आणून ठेवलेला आहे ते फुलाचा. आणखीन जागा आहे इकडे ठेवणंच खूप जरूरत आहे, खूपच आवश्यक आहे, कारण उन्हासाठी ना मी इकडेच पॉट हलवणार आहे जास्त करून. तर आणि इकडं काय आहे, हे सिमेंट आहे ना, इकडं काही भाजीपाला पण येत नाही. तर पॉटची जागा खाली केल्यानंतर ते जागा काहीतरी लावता तरी येतं. तर अशा प्रकारे मी ठेवले तिकडे पण दोन. आणि आता पहा अमृत आलेले आहे झाडाला, खूप छान पिकलेले सुद्धा आहेत अमृत, पण उंच उंच असतात, आपल्याला ते काय काढायला येत नाही. आता दोन तीन दिवसापासून मी पाहते आहे दररोज एक एक अमृत पक्षी खाऊन टाकत आहेत आणि आपूट तसेच पण सुद्धा पडत आहेत. तर मी आता प्रयत्न करत आहे की एक खूप छान पिकलेलं आहे. तर जे लाकूड असतं ना आपली क जे शेवग्याच्या शेंगा काढायची, त्याच्यानं मी काढण्याचा प्रयत्न करत आहे. पाहू येते का, तर प्रयत्न करते थोडंसं, म्हणजे हां धक्का दिला लागलं बघा, पडलं ना. खूप छान मोठं लट्ट आहे, एकदम पिवळं पिवळं झालेलं आहे आणि खूपच गोड आहे हे पेरू. बघावं आता पडलेलं आहे खाली हे पहा. आता मी पाणी घालून घेते व्यवस्थित आणि पाणी घातलं ना मग त्याला चांगलं सर्व काही व्यवस्थित मिळेल झाडाला. तर चला पाणी घालायचं काम करते. गार्डनचं काम आहे ना एवढं सोपं नाही आहे, पाणी घालणं आणि स्वच्छता करणं एवढंच नाही, तर नेहमी कुठं काय लावायचं, कसं लावायचं, कधी लावायचं हे सर्व प्रयत्न करत राहावं लागतंय. लावणं पण तितकंच आवश्यक असतं. कोणतं बी लावायचं, कोणत्या ठिकाणी लावायचं, कोणती जागा खाली आहे, त्या जागेचा कसा वापर करावा लागतो आणि कोणत्या पॉटमध्ये काय लावावं, हे सगळं प्रयत्न असला पाहिजे नेहमी, आणि तरच मग ते गार्डन करण्यामध्ये काहीतरी त्याचं सार्थकता आहे. तर ते पण मी पाहत असते, असं सर्व पाहणी करत असते की कुठं काय कुठं काय. आता दोन तीन ठिकाणी मला जागा खाली दिसलेली आहे, तिथं काहीतरी आणखीन बिल जसं लावत राहावं लागतं, कृती आपण करत राहावं लागतं. कृती करत राहिल्यानंतरच त्याचं काहीतरी फळ आपल्याला दिसून येतं. आपण जर कृतीच केलं नाही, आपण कार्यच केलं नाही, तर त्या कार्याचं फळाची आपण कशी अपेक्षा करू शकतो. म्हणून कार्य सतत केलं पाहिजे, सतत आपण बी लावत गेलं पाहिजे, पेरणी करत गेलं पाहिजे, तेव्हाच आपल्याला फळ मिळतं ना, अनाज वगैरे घरी येतं. त्याचप्रमाणे बागेचं पण आहे. तर एकदा लावलं आणि सोडलं, उगी दररोज पाणी घेत गे देत गेलं नाही, त्याला खत पाणी पण पाहिजे आणि बी येत नाही तर आणखी दुसरं बी लावायचं, प्रयत्न करत राहायचं. तर असं आता मी खूप काही जागा खाली आहे तिथे पण लावणार आहे. आणि आजच्या जो सुविचार पाठवलेला आहे ते तुम्ही वाचलाच असेल की द्वेष, मत्सर, क्रोध, तिरस्कार आणि ईर्ष्या या दुर्गुणांना जाळून प्रेम आणि मायेची ऊब द्यायला शिकवणारा सण म्हणजे होळी असतो. तर आपल्या मनातील सर्व दुर्गुणांना जाळून सर्वांच्या कल्याणाचा संकल्प करूया. तर पुन्हा एकदा तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि पहा किती छान पेरू निघालेले आहेत ताजे ताजे. तर चला मग व्हिडिओ मी इथंच थांबवते, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.